हॅलो, हाय.
I. Hello.
चला, आज आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाला स्वतःचं नाव खूप आवडतं. आवडतं की नाही? की असं कोण आहे आपल्याला आपलं नाव आवडत नाही असं कोणी आहे का?
O.
नाही.
I.
प्रत्येकाला आपलं नाव खूप आवडतं. मग आपल्याला आपलं नाव पण लिहिता यायला पाहिजे, आहे की नाही पवित्रा? पवित्रा बरोबर ना? हा, मग आता तुम्हाला सगळ्यांना तुमचं नाव लिहिता येतं, आता येतं ना? तर मराठीमधून तुम्ही तुमचं पूर्ण नाव छानपैकी फळ्यावर सुंदर स्वच्छ वळणदार अक्षरामध्ये लिहायचं आहे.
I.
लिहिणार सगळे छान अक्षरात?
O.
चला, आता सगळ्यात पहिला आपण इयत्ता दुसरीच्या मुलांना बोलवूया, त्याच्यानंतर पहिलीची मुलं.
O.
चला आरुषी स्टार्ट करा.
A.
आणि नाव लिहित असताना बोलायचं पण आहे.
A.
हा, व्हेरी गुड.
U.
जोरात.
C. Arushi.
Very good,
Ra. Ju. Gu. Lu. Ma. Kulum.
Very good. टाळ्या. छान. चला नेक्स्ट. एक ओळ सोडून खालच्या ओळीत लिहायचंय.
Sa.
आवाज कसा खणखणीत हवाय आपला.
थ. क. सार्थक.
जोरात.
रामा. वा. ढ. न.
Very good. काय नाव लिहिले?
सार्थक रामा वाढाण.
Very good. चला नेक्स्ट. आवाज मात्र खणखणीत पाहिजे. हा,
सी. व. न. न. शिवन्या. स. ची. न. तुमडा.
अरे काय लिहिलंय?
सचिन.
हा,
तुम. ब.
दा.
चला, व्हेरी गुड. नेक्स्ट.
पवित्र. आ आ र य य आर य
आर वरचा रफार आहे तो र आहे ना, आर बरोबर आहे. हे बघा, हा काय आहे?
आ र
आ. हे काय आहे? र य, आर य. पुढे
न
आवाजच नाही आर्यन तुझा, खणखणीत आवाज पाहिजे.
Aryan Aryan.
Very good.
V V V स स नु नु विष्णू
आर्यन, थोडी ही रेषा थोडीशी खाली दे ना बाळा. हा न ची रेषा आहे ना, थोडी खाली दे आणि मग उची मात्रा दे. अशी खाली दे थोडीशी, लांब जराशी. Very good. आता दे उची मात्रा. एवढी वरती नाही द्यायची मात्रा, अशी अशी दिली तरी चालते खाली. हा, काय झालं?
विष्णू
विष्णू. आणि हा स नाही बाळा, श आहे. काय? श. विश विष्णू.
विष्णू
मी काय सांगितलं? जोड शब्द जर आला तर हे अक्षर या पहिल्या अक्षरासोबतच वाचायचं अर्धवालं. विश नु, विश नु.
विष्णू विष
Very good. काय रे, बर्थडे का? बर्थडे बॉय आलाय आपल्याकडे. ठीक आहे, आम्ही तुला विश विश करूया आपण त्याला. करूया की थांबूया थोडस?
हो. थांबूया.
थोडा वेळ थांबतोस का? रिसेस मध्ये येशील परत मग तेव्हाच मी चॉकलेट घेईल. हा, मग विश करू तुला छान गाणं बोलून.
वा वा व व रे रे वावरे वावरे.
Very good, clap. Next. आवाज कसा खणखणीत. बेबुक नाही बेटा, नेलं.
मॅडम, बोलत नाही.
हा, बोलणार आहे ती. नाव तर लिहू दे तिला.
वैस वेस वेस वै
वैश आहे का ते? वई काय आहे?
सना
श्न झालाय का? फक्त श काढलाय फक्त तू.
सना
हा काढ श.
ना
हा, व्हेरी गुड. जोरात
we.
लिहायच्या आधीच बोलते बाई. हा, आता वाचा एकत्र.
Vaishnavi.
Very good, very good.
Vaishnavi. स वी
काय आहे? हा,
स
स नाही, श.
श वा
हा, लिहिला नाही, आधीच बोलतेस. हा, आता बोल. विश्वा.
विश्वा स
व्हेरी गुड. वाच एकत्र, एकत्र वाच.
विश्वास. वैष्णवी विश्वास.
हा, व्हेरी गुड. अक्षर खूप छान काढलंय बघा तिने, मस्त. फक्त थोडी घाबरते का मग? अशी काय करते मग आज? घाबरल्यासारखी करते.
मॅम तिला ना वा वा व रे रे.
जोरात बोल.
वैष्णवी विश्वास वावरे.
Very good, clap.
विश्वास वावरे.
लाईनीतच चाललाय, रांगेत येणार सगळे, म्हणजे शिस्त राहते की नाही.
हो. आमच्या मॅम मराठी ग
वाचन करायचं आहे. ग ग आहे का फक्त? ग वर काय दिला? इथं द्यायचा अनुस्वार, इथं दे.
टिंब
हा, वाच.
ग ग ग गा गा रा रा म
गंग. हा, परत वाच जरा, काय लिहिलंय बघ बरं जरा.
ग
हा, गंग. हे काय आहे?
गा
गाय का हा?
गा रा म गंगाराम.
हा हा, व्हेरी गुड. हा, शब्बाश.
गंगाराम. गंगा
थोडा साईडला होऊन लिहितो का? मुलांना दिसत नाहीये तू तसं लिहितो त्यामुळं. असा असा थोडा. हा हा, लिही. Very good.
सु शु दा दा म गंगाराम सुद्धा. गंगाराम सुद्धा. गंगाराम सुद्धा. ब
एक मिनिट, एक मिनिट. इथं ओठत नाही का रे खडू? थांब, आपण थोडं ओलं करू त्याला.
मॅडम ना ठेवेल होता ना याच्यात केस.
हा, धर. आता ओठेल, सावकाश लिही.
ब ब श श
आता श आहे का तो?
श
श आहे का?
स स स स सा स स स सा श स बश व व त बसवत.
स स स स सा स स आहे. Very good. चला क्लॅप करा गंगारामसाठी. व्हेरी गुड. चला नेक्स्ट. आता बघू नैनिक्षा कसं अक्षर काढते.
नाही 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 नी
निक कुठे लगेच बोलती? हा नी, हा नाही नी. किती जागा आहे, एवढी खिचडी कशाला केली? ठीक आहे चल चल, ठीक आहे चल. नैनी, हा नैनी छा.
सा श
व्हेरी गुड, छान काढले अक्षर. पुढे फक्त नला थोडी दाटी केली.
दी दी प प क क
दीपक, व्हेरी गुड.
म म
मग फळ्यावर थोडा मोठं अक्षर काढायचं असतं, थोडं मोठं. हा प्रयत्न करा थोडं मोठं अक्षर काढण्याचा.
मॅडम मी ना
हा ती काय वाचते बघा, लक्ष द्या. म वाचलं तिने.
मसे
म से वाच, पूर्ण नाव वाच. तुझं नाव वाच ना पूर्ण.
नैनिक्षा दीपक मसे.
अगं असं वाच. आता तू कसं नाही वाचलं? नाही निक्षा, नाही निक्षा.
नैनिक्षा दीपक मसे.
Very good. चला नेक्स्ट. आता खुर्ची घ्यावी लागेल ना तुला गंगाराम? एकनाथ,
एकनाथ.
एकनाथला खुर्ची घ्यावी लागेल. उंच गेला ना रेषा. आता इथे हा इथे चल.
पवी पवी ए ड क म
न आहे का? नला कोणती मात्रा दिली? ई
आ.
आ. हा मग काय झालं? आची मात्रा दिल्यावर, न ला आची मात्रा दिल्यावर काय झालं? ना. व्हेरी गुड. हा
एक शब्द येतात नाही.
व्हेरी गुड. एकनाथ थांब आता.
एकनाथ.
जोरात.
ब
हा
न
ब, दुसरा ब वाचलाच नाहीस.
ब
हा
न
अरे एकच ब वाचतो का?
ब
हा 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 बबन.
न
Very good.
प्रगती.
गप्पा करायला सांगितलात का मी? तुम्ही नाव लिहायला येणार त्यावेळी त्या मुलांना पण मी गप्पा करायला सांगेल, चालेल का तुम्हाला? चालेल ना प्रगती? तुम्ही जेव्हा फळ्यावर नाव लिहायला येणार तेव्हा मी दुसऱ्या दीदींना त्यांना सांगणार की तुम्ही गप्पा करा, चालेल ना? आपण एखादं काम करत असतो, दुसऱ्याने लक्ष नाही दिलं तर आवडतं का आपल्याला? नाही आवडत. मग दुसरं काम करतो तेव्हा लक्ष द्यायला पाहिजे ना.
हो.
हा, व्हेरी गुड. सो काय झाले?
मराठीत म न.
जोरात. हा, व्हेरी गुड. चला वाचा. रेषा नाही दिली वरतून, त्याला अक्षरांना रेषा द्यायची असते, टोपी. व्हेरी गुड. चला ऐकण्यासाठी टाळ्या वाजवा. नेक्स्ट फॅन्टॅस्टिक, सगळ्यात शेवटी वाजवायची. चला राहुल, राहुल राहुल खुर्चीवरच उभा राहा.
सगळ्यांचं झाल्यावरती
आता राहुल, त्याच्यानंतर इयत्ता पहिलीची मुले येणार आहेत मग.
लाईनी.
हा, लाईनीत. काय रे, न विचारताच वर्गात आलास विपुल?
मॅडम, असं तर खेळायचं ते शाळेत सुरुवात आहे.
हा, तिकडं नेलेलं त्याने, न विचारताच आला वर्गामध्ये तो. बघ. हा, बोलायचे जोरात. रा झालं. हे काय?
मॅडम, सातवीच्या वर्गात नाही काय रे, पाचवीच्या वर्गात.
हला कोणता उकार? हा, हला कोणती मात्रा? ऊची. हु. Very good. राहू. बघा राहुल बरोबर नाव लिहितो का? लक्ष द्या, चुकलं तर सांगायचे तुम्ही.
राहुल.
राहू बरोबर लिहिले त्याने.
ल.
ल, व्हेरी गुड. जोरात सांगायचं काय लिहिलंय ते. राहुल, Very good.
राहुल.
आता इकडे बाबाचं.
P P
तुम्ही नका सांगू, तो लिहिणार आहे.
P
लिही, बरोबर लिहितोयस.
T P
Very good.
P P
प ली, प प ली, प
P
प. Very good. त्याला ईची मात्रा दे, पहिल्या ईची मात्रा चिवताई. हा, इकडून असते पहिल्या ईची मात्रा, इकडून असते पहिल्या ईची मात्रा. दरवाजाच्या बाजूने सांगितले नाही का? चिवताई आली, डोक्यावरती येऊन बसली. ई. हा, आता इथं अनुस्वार दे, पिन. हा, आता ट काढ. हा, आता य काढ. य ला जोडायचंय ट. य काढ, य. यशचा यज्ञाचा, हा यज्ञाचा य काढ. Very good. आची मात्रा दे, आची मात्रा दे यला. हा, आता पुढं नाव काय? गडग ना? ली मग ग ग ग ग. गणपतीचा गवताचा ग, गणपतीचा ग. हा, ग ड ड ग. हा, राहुलला थोडीशी प्रॅक्टिस करावं लागणार आहे. पुढे आल्यावर तो विसरला. वहीत छान लिहितो, पुढे आल्यावर तो काय झालं राहुल? राहुल पिंटा गडक, पण पुढे आल्यावर का नाही लिहिलं? घाबरला तू? कशाला घाबरायचं? घाबरायचं नाही हा, प्रॅक्टिस करायची छान छान. राहुल पिंट्या गडक. टाळ्या वाजवा राहुलसाठी सगळ्यांनी. चला, हा, आणि ऐका ऐका, बस बस. आता सगळ्या दुसरीच्या मुलांनी मराठीतून नावं लिहिलेली आहेत, छानपैकी लिहिली आहे. फक्त राहुलला थोडी प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आता सगळ्यांनी जोरात एकदा फॅन्टॅस्टिक आणि बटरफ्लाय टाळी वाजवूया. बस, आता पहिलीचे चिमुकले रेडी आहेत का नाव लिहायला सगळे? थांबा थांबा, एक एक लाईन लाईन करायची, लाईन करायची.